पुण्यापाठोपाठ आता नागपूरमध्येही गुन्हेगारांची ओळख परेड काढण्यात आली. नवे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांनी कुख्यात गुंडांना आयुक्तालयात बोलावून तंबी दिली. डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच आठवड्यात उपराजधानीत झालेल्या हत्येच्या मालिकेने शहर हादरले होते. शहरात वाढणाऱ्या गुन्हेगारीच्या घटना आणि पुन्हा गुन्हेगार सक्रिय होत असल्याने त्यांच्या कारवायांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस आयुक्तांनी रेकॉर्डवरील एकशे सदतीस गुन्हेगारांना सज्जड दम दिलाय. नागपूर शहरात इथून पुढे कुठल्याही गुन्ह्यात नाव आढळून आल्यास परिणामांना सामोरे जाण्याची तयारी ठेवण्याचा इशारा त्यांनी दिला. शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोक्का, खून, हल्ला करणे, लूटपाट, एन डी पी एस यांच्यासह इतर गंभीर गुन्ह्यांमध्ये सक्रिय असलेल्या गुन्हेगारांना आयुक्तालयात बुधवारी ओळख परेडसाठी बोलवण्यात आलं होतं. त्यावेळी पोलीस आयुक्त सिंगल यांनी आपल्या खास पद्धतीने या गुन्हेगारांना तंबी देत कायद्याचा डोस दिलाय.
काय हे पण घेतात ड्रग्स वगैरे? नाही घेत. राहतात कुठे? वाडीला. दहशत आहे तुझी? करणार दहशत, करणार, पसरवणार, मग काम कसं चालतो? बरोबर. भाजीपाला विकतो आहेत का हो? तो असंच कसं?
लेकरांसाठी.
चल काय पटपट करा.
ये
जय हिंद सर.
हा.
सूरज मोर्चे बांधले.
नाही, ते रेकॉर्ड पण दाखवायचं. हा, सांगायचं रेकॉर्ड.
सूरज वानखेडे आहे, आठ गुन्हे त्याच्यावरती, एक मर्डरचा गुन्हा आहे आणि मोक्याची पण कारवाई झाली.
नाही सर, दोन हजार आठमध्ये झालं. चौतीस मध्ये अंमलदारी झाली.
मर्डर मध्ये आहे तो.
दोन हजार आठमध्ये
आठ मध्ये, आठ नंतर झाला कसं होता मर्डर?
सर, चौतीस मध्ये अंमलदारी झाली. आठ आठ
असंच टाकला का? फिरत होता टोळीसोबत?
त्यांच्यासोबत राहतो.
हा, मग अ- अजूनही चालू आहे का तसं?
नाही सर, प्रायोगिक
तुम्ही शेजारी पण आहेत का असं लोक करणारे? तुम्हाला ते माहिती देता येत नाही का? आता जे आहेत शेजारी तुमचे, बाकी मित्रमंडळी जे अजूनही याच्यात लिप्त आहेत,
माहिती देतो ना सर.
देता नाही माहिती तुम्हाला?
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.